तिकडे गुजरातच्या सौराष्ट्रमधील एक ऐतिहासिक शहर जुनागढ. हे शहर इतिहासात आपल्या नावापेक्षा इथल्या नवाबाच्या कारनाम्यांमुळे जास्त चर्चेत राहिलं. फक्त जुनागडबद्दल बोलायचं झालं तर आपल्या नवाबाच्या साजासारखंच आणि नवाबीपणा आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी सुद्धा एक अनोखी ओळख म्हणून हे शहर सर्वदूर परिचित आहे.
पाठीमागे जे आहे ते काही पॅलेस नाही, पण हा आहे जुनागडच्या नवाबनी या ठिकाणी 1897मध्ये एक कॉलेजचा निर्माण केलं होतं.
15 ऑगस्ट 1947ची गोष्ट आहे. भारतातील नागरिक स्वातंत्र्याच्या आनंदात दंग होते, तर तिकडे समुद्राकाठी वसलेल्या जुनागढ संस्थांमधील प्रजा खूप द्विधा मनस्थितीत होती. याचं कारण होतं तत्कालीन जुनागडचा नवाब महाबत खानचा एक निर्णय. कारण 15 ऑगस्ट 1947ला त्यानं जुनागढ हे संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याचा निर्णय घेतला होता. त्या दरम्यान तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलांनी हस्तक्षेप केला. पटेल यांनी अशी काही रणनीती आखली होती की त्या नवाबाला जुनागढ सोडून पाकिस्तानात पळ काढावा लागला होता. त्यानंतर अवघ्या 3 महिन्यांच्या आत म्हणजे नोव्हेंबर 1947ला जुनागढ हे स्वतंत्र भारतात सामील झालं.
सरदार पटेल ने ये आरज़ी हुकूमत का आइडिया दिया और बॉम्बे में junagadh के जो रैयत थी, जो वहाँ रहते थे, उन्होंने junagadh के सामने वो ऐसा किया है कि हमें ये पाकिस्तान कबूल नहीं है तो हम विद्रोह करते हैं। इसके लिए आरज़ी हुकूमत बनाई.
तसं पाहायला गेल्यास नवाब महाबत खानच्या राज्यात 85% प्रजा ही हिंदू तर अवघी 15% जनता मुस्लिम होती. असं असतानाही त्या नवाबानं जुनागडला पाकिस्तानात सामील करण्याचा निर्णय घेतलेला. या निर्णयाविरोधात जुनागडच्या जनतेनंच उत्स्फूर्त उठाव केला आणि जनचाचणी केली असता तब्बल 99% लोकांनी भारतात राहण्याच्या पारड्यात आपली मतं टाकली.
पहली बार रेफरेंडम हुआ और पब्लिक एक दो पेटियां रखी, एक रेड और एक हरी और एक लाल, पाकिस्तान में जाना है हिंदुस्तान में, उसका वोटिंग हुआ और सिर्फ 91 और समथिंग इतने वोट पाकिस्तान की तरफ, बाकी 100% वोट्स हिंदुस्तान की तरफ में है. तो junagadh में रेफरेंडम भी हुआ है.
जुनागढ शहराची आणखी एक ओळख म्हणजे गिरनार. एकट्या गिरनार पर्वतावरच 5 शिखरं आहेत. त्यावर तब्बल 866 हिंदू आणि काही जैन मंदिरं उभारलेली आहेत. सगळ्यात उंच शिखरावर गुरु दत्तात्रयाचं मंदिर आहे, ज्याच्या दर्शनाकरता थोड्या थोडक्या नव्हे तर ९,९९९ पायऱ्या चढून जावं लागतं. याशिवाय कालीमातेचं मंदिर देखील आहे. अशीही एक आख्यायिका आहे की या पर्वतांवर हिमालयापेक्षाही अधिक औषधी वनस्पती आहेत. इथे एक शक्तिपीठ देखील आहे. शिवाय पार्वती देवीचा अधिवास असल्याचंही बोललं जात आहे.
ये मंदिर शक्तिपीठ में आता है, जो पूरे भारतवर्ष में 52 शक्तिपीठ है, उनमें से ये माता रानी की उदयन पीठ से जाना जाता है। उदयन यानी माता रानी का उदर का भाग यहाँ पड़ा हुआ है। और ये मंदिर बहुत प्राचीन मंदिर है, तकरीबन ५,५०० साल पुराना, और इन्हीं पत्थरों से बनाया गया ये मंदिर है गिरनार के।
याच गिरनार पर्वतात गोरखनाथाचं मंदिर देखील आहे. याशिवाय यमाचंही मंदिर आहे. गोरखनाथाची ज्योत इथं वर्षानुवर्ष तेवत असल्याचं बोललं जातं.
ये गोरखनाथ जी अपनी साधना यहाँ करते हैं और वो उनका धुना है। वो अपनी रोज की यहाँ पे साधना करते हैं, शाम में आते हैं, अपने साधना यहाँ करते हैं। तो वो जगह, ये स्थान वो है।
आणि आम्ही काल 24 तासाहून जास्त प्रवास करून सुद्धा सलग चालत गेलो, सलग चालत गेलो होतो. 3.5 तासात मी माझा प्रवास पार केला.
जुनागडमधील मकबरा प्राचीन काळातील कलात्मकतेचा अद्भुत असा आविष्कार म्हणून आज देखील परिचित आहे.
तो 3 मोहब्बत खान जी हो गए, उनमें से 2 मोहब्बत खान जी को और उनकी फैमिली को दफन किया है। तो उन्होंने इतना बढ़िया gujarat का ताजमहल लगे, अगर आप ताजमहल हिंदुस्तान में बड़ा है तो gujarat में भी ताजमहल होना चाहिए। तो उन्होंने ताजमहल जैसा देखने के लिए बहुत सारा ऐसे खर्चा किया और सुंदर ऐसे gujarat के लोग और हिंदुस्तान के लोगों को ताजमहल सेकंड देखना मिले, इसलिए junagadh के नवाबों ने ये बनवाया।
4 लाखचा खर्च करून 100 वर्षापूर्वी हा मकबरा बनवला होता. आता गुजरातचं जे टुरिझम डिपार्टमेंट आहे हा याचा रिनोव्हेशन करत आहे आणि त्याचा खर्च आहे 14 कोटी.
नवाबाचं शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या जुनागडनं आज देखील आपली वेगळी ओळख ठेवली आहे. भलेही त्या काळी इथल्या नवाबानं पाकिस्तानात जायचा निर्णय घेतला असताना आपल्याच नवाबाविरोधात आवाज उठवत बंद करण्याची इतिहासातली पहिलीच घटना ही असेल. Preeti Sompura, news 18 Lokmat, Junagadh.